तुम्ही प्रश्न विचारल्याशिवाय मला काय सांगणार, मला काय विचारायचं ते मला
आज ओबीसी आंदोलनामध्ये लोकसंख्या अशी किती उसळत इथे कार्यक्रमाला?
आता विषय असा आहे सर की संख्या किती उधळती हे म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज पक्क लक्षात आले, लाखांनी पब्लिक रोज यायला लागली आता आणि सगळा एक टोटल महाराष्ट्रातला ओबीसी समाज एक झाला आणि एक होऊन सरकारची भावना आणि ही एक समाजाची भावना त्या दिसता डोळ्यांनी बघायला लागलेला आहे. आता उद्या जर समजा काय करते काय नाही, आपला एक 374 जातीची आहेत, एकदम समजदार आहेत, आक्रमक लवकर होत नाही आणि झाल्या तर ह्या राजकारणी मराठा राजकारणी लोकाला भरपूर अडचणीत आणणार आहे. कारण येणाऱ्या विधानसभेला याचा फटका त्याला नक्की भोगावा लागेल. कारण त्यांनी जे एक कोलं आणून महाराष्ट्राला टिकिलं आणि त्या कोल्याला सामर्थ्य मराठा समाजाने भरपूर दिलं. अहो इळामध्ये 10-10 मंत्री 10-10 हे आले, साधा जवळचा आमचा मंत्री आमदार स्थानिक आमदार 2.5 वर्षे आरोग्य खात्याचा राहिलेला मंत्री, अगदी भलता महामूर पैसा छापिलेला माणूस, पूर्ण समाजाच्या आंदोलनाला पूर्ण पाठबळ पुरवतो आणि ओबीसी समाजाच्या आंदोलनाला भेट द्यायला येईना. आज 10वा दिवस 10व्या दिवशी आला आला असा तर एकाच मेंबरला भेटला, एक लगीला जाऊस तर त्याला दम नाही निघाला. म्हणजे एक मानसिकता त्याची समाजाच्या बारी, त्याला वाटलं काही इथं पत्र दिलेलं आहे ना, समाजाला लय पाठिंबा दिला आहे, तिकडे समाजात ढोल वाजिला. अरे बाबा, तुझ्या समाजाचे कार्य तुला करणं गरजेचं आहे. पण 25 वर्षे ह्या ओबीसी समाजाने जवळजवळ या गोरगरिबा जनतेने तुम्ही 4-4 3-3 उभा राहत होती, तुमची विभागणी होत होती मराठा समाजाची, पण ओबीसी समाजाने ज्याला पाठिंबा दिला तोच खास आमदार निवडून आलेला आहे आतापर्यंत घनसावंगी अंबड याला विधानसभेला.
बरं बाबा, इथून पुढं ओबीसी समाज हा मराठा उमेदवाराला मतदान करीन का?
विषय असा आहे की इथून पुढलं जे निर्णय तर हे ओबीसी समाजाला काहीतरी वेगळ्या पद्धतीनं ठरावं लागेल, माझं तरी मत आहे. कारण यायच्याच मिसाळून एक उठामध्ये शिर्डी सोडल्यासारखं व्हायला लागलं. ते उठ आणि आपण एक ओबीसी शिर्डी आहे, ते आपलं जेव्हा ध्यान होईल ते नुसती टंगडी तात्पुरती टाकायची 5 वर्षाला एकदा आणि वापरून घ्यायचं. त्याच्यामुळं अक्षर सगळ्या ओबीसी समाजाच्या लक्षात आलं, प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि साधं शॅम्पल एक खेड्यापाड्यात एक 500 उमऱ्यात पण कळून आलं की समाज आता कसा वागायला लागला आहे आपल्यासोबत. हे चांगल्या पद्धतीने टेक निर्माण झालं ओबीसी समाजाचं आणि मराठा समाजाचं. कारण ह्या माणसाने अहो लय म्हणजे लय पद्धतीने अगदी चाललेला महाराष्ट्र होता, संविधानिक महाराष्ट्र होता. महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांनी चालणारा, छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचारांनी चालणारा, छत्रपती शिवाजी महाराजाला यांनी काय केलेलं आहे हे इतिहास आता मी अडाणी आहे, मला काही वाचित येत नाही, पण जे सुशिक्षित लोक आहेत त्यांनी जर बघितला तर ते सांगतात की कोणी त्रास दिला छत्रपती शिवाजी महाराजाला, संभाजी महाराजाला कोणी त्रास दिला, जातीपासूनच त्रास झाला. तशी ह्यो एक गावठी मिथून यांनी जो बसिला, ह्या गावठी मिथूननी अख्ख्या राजकारणी मराठ्याला त्रास सुरू केला.
जरांगे पाटलाचं म्हणणं आहे किंवा पूर्ण ओबीसी आमदार आम्ही पाडणार यावेळेस.
पाटील कोण? पाटील कोण शेजारी आहे का तुमचे? पाटील कशाला म्हणतो? कोण पाटील तो? पाटील कोण? पाटील त्याची पाटी पुसून काढावं. पाटील विषय काढी जाऊ नका माझ्या पुढे. काय होतं पाटील म्हणजे अरे तो 100 वेळेस मी अनेक ठिकाणी उचलून आणलेला आहे, काय काय केलं आहे त्यांनी आमचं आम्हाला माहिती आहे सगळं. लोकांनी प्रत्येक लोक सांगतात त्याला की बाबा इथं दारू प्यायला होता, लय कशाला. मेटे साहेब त्याला काय म्हणून हाका मारीत होते विचारा, त्यालाच विचारा, मला विचारण्यापेक्षा त्याचा त्याचा प्रश्न त्यालाच विचारा. मेटे साहेब मी एक दिवस माझ्या नजरेने स्वतः ऐकलेले, गेवराईमध्ये कार्यक्रमाला मेटे साहेब आले, अरे म्हणे किती पिऊन आला, स्वतः मेटे साहेब म्हणायचे. गेले बिचारे स्वर्गवासी झाले, देवासारखे माणसं होते. काय विलासराव देशमुख, मेटे, गोपीनाथ मुंडे, आराराबा यायला खरं समाज धरणारे आणि समाज घेऊन चालणारे पुढारी आणि नेते यायला म्हणायचे. आता हे काय राहिलेले हो, धड तोंडाने बोलता येईना, अंगाने काही करता येईना, आणि समाजाचं इपूट लावून द्यायचं, एक बुजगानं बसायचं आणि समाजाची फळी निर्माण करून आपलं स्वतःची पोळी भाजून घ्यायची. अरे कवर आता आपला टाईम आला, चौघा जणांच्या खांद्यावर जावं लागेल एक दिवस कधीतरी. अडचणी आहेत तर शेवट जाताना तरी समाज एक करून एका जुटीनं राहावा. हे असं एक धार्मिक घरामध्ये असो, धार्मिक कार्यात असो, जो मोठा असतो त्याचं काम असतं ते.
त्याचं म्हणणं आहे किंवा जातीवाद यांनी सुरू केला आहे.
हां, मला काय म्हणायचं, जातीवाद यांनी सुरू केला आम्हाला मान्य आहे. तुम्ही म्हणतात त्याला आम्ही प्राधान्य देतो. जरांगे हे कशा करता बसलेला होता?
उपोषण करता.
का म्हणजे समाजाचं संरक्षण करतात, समाजाला काहीतरी मिळण्याकरता. मग आपण उपोषणाला बसलो, राजकारणाचा उपोषणाचा काही आहे त्याच्यामध्ये? मग याला त्या महिना 15 दिवसाच्या पिरियडमध्येच बीड अगर परभणी अशा जिथं जिथं ओबीसीचे उमेदवार आहेत इथं हे मोठ्या नेत्याचं, ह्या मराठा समाज नेत्याचं काम होतं. बाबा तू कायला बसला, समाजाला काहीतरी एक न्याय द्यायकरता बसला आणि तुला न्याय घ्यायचा आहे, तुला कोण उमेदवार येतोय कोण जातोय याचं तुला घेणं नाही आहे. मग हे काल आहे प्रत्येक गावगाव, अहो 20 सभा घेतल्या त्यांनी मग बीड जिल्ह्यामध्ये 20-20 सभा. हा, अरे तुला म्हणजे तू हाही कोण? आणि समाज एक व्हा, कोणला पाडायचं पाडा आणि कोणला आणायचं तर असं पाडा तर पुन्हा 7 पिढ्या उभा नाही राहायला पाहिजे. अरे भडवे तू म्हणा, तू काय कर, ग्रामपंचायतलाच उभा राह, ग्रामपंचायतलाच उभा राह आणि तू फक्त निवडून ये, बाकीचं काय सांगतो. आणि आमच्या उपोषणकर्त्यावर हाके साहेबावर नाव आबावर बोलतो तो. अरे आबाचं आणि हाके साहेबाचं जे चपला खाली माती आहेस ना ती पण तो लायकी नाही. चपला चिकटलेल्या मातीची जी लायकी आहे आबाच्या आणि हाके साहेबाच्या, तर त्या माती इतकी पण याची लायकी नाही. तो काय बोलतो, समाजाचं कशाला तेट निर्माण करतो, कशाला समाजाचा समाज भिडून देतो? याची पोळी भाजाय करता करोडो रुपये छापून बसला. याचं बाहेरचं बॅकग्राऊंड शासनाने यांनी खरं शासन गत झाले हो, शासन बाजू धरते, शासनाने त्याची बाजू सगळी थोडी खोलफोल करायला पाहिजे. काय काय निघत आहे 8 महिन्याच्या नंतर तुम्ही माझे पाहुणे, 8 महिन्यापूर्वी तुमची परिस्थिती काय होती आणि 8 महिन्यानंतर तुमची परिस्थिती काय झाली याच्यावर शासनाने दखल घ्यायला पाहिजे, नियमाने कारवाई व्हायला पाहिजे. भरपूर कोट्यावधी हजारो करोड रुपये कमवून बसले आंगचे अंगरक्षक त्याचे संघचे बी आणि त्यो बी. अहो त्याचं उपोषण केलं आज मग आमचे माणसं उपोषणच्या दिवशी त्याचा काटा करून माझ्याकडं पावती आहे. आज मोजा किती किलो वजन कमी झालं. अहो हे उपोषण करून 2.5 किलो वाढ आहे. रगीच्या आडून काजू बदाम खाऊ, बाथरूममध्ये अर्धी पाणी ना अर्धी क्वार्टर पिऊन, हा त्या पडद्याच्या आडून जाऊन सुकं मटण खाऊ घातलंय ते समाधान त्याला मागं पडद्याच्या आडून.
गोदरेजच्या आतमध्ये काजू बदाम.
धन्यवाद सर.